1.5-2 महिने Panvel शहरामध्ये जो विजेचा लपंडाव चालू होता त्यांनी सगळेच नागरिक खूप त्रस्त होते. अर्थातच मीही त्रस्त होतो, कारण साधारण दर तासा दीड तासांनी लाईट जायचे यायचे, इन्व्हर्टर चार्ज व्हायचा नाही, मध्यरात्री लाईट जायचे आणि खूपच सगळं वातावरण इतकं असं डिप्रेसिंग होतं की आता काही ही सुधारणा सुधारणारच नाही असं ह्या प्रकारचं चित्र होतं. म्हणून MSEBचं एक ॲप आहे, MSEDCLचं एक मोबाईल ॲप आहे, त्या माध्यमातून मी साधारण 1.5 ते 2 महिने कंटिन्युअसली तक्रारी करत होतो. तर अशा प्रकारे गेल्या 1.5 ते 2 महिन्या मी जवळजवळ 25 ते 30 तक्रारी केल्या, पॉवर फेल्युअर किंवा लो व्होल्टेज अशा प्रकारच्या. आणि त्याचबरोबरीने मी ट्विटर आणि फेसबुकच्या माध्यमातूनही हे विषय मी सारखे पुढे पुढे आणत होतो, पण दुर्दैवाने काही घडत नव्हतं त्याच्यामध्ये. आत्ता कालची घटना झाली अशी की काल पुन्हा सकाळी उठल्यानंतर लाईट गेलेले होते, म्हणून मी ट्विटरच्या माध्यमातून एक कंप्लेंट लॉन्च केली MSEDCL आणि त्याच्यात MSEDCLचे जे CEO आहेत संजीव कुमार यांना मी टॅग केलेलं आणि त्याच्यामध्ये जे काय होतं ते मोजक्या शब्दात मी मांडलेलं होतं. त्याच्यानंतर थोड्या अवधीतच मला संजीव कुमारांचा एक मेसेज आला की रिजनल डायरेक्टरला या मॅटरमध्ये आम्ही चौकशी करायला सांगितलेली आहे. अँड I was happy की एवढा इमिजिएटली रिप्लाय आला. आणि त्याच्यानंतर एक तासाभरातच मला MSEBच्या ऑफिसर्सकडनं कॉल आला की तुमची तक्रार मिळाली, आम्ही तुमच्या इथे आलो आहे, तर जरा घराखाली याल का. तेव्हा त्या ऑफिसर्सना वाटलेलं काही पर्टिक्युलर एखाद्या मीटरची तक्रार होती, पण मी खाली जाऊन त्यांच्याशी बोललो तेव्हा त्यांना म्हटलं मीटरची तक्रार नाही आहे, ही तक्रार आहे ही पूर्ण शहराची आहे, वारंवार लाईट जात आहेत, ही माझी तक्रार आहे, व्होल्टेज फ्लक्च्युएशन आहे, ही तक्रार आहे. मग त्यांच्या लक्षात आलं की हे विषयाचं गांभीर्य मोठं आहे. मग त्यांनी मला काही त्यांच्या जुजबी अडचणी सांगितल्या आणि एक 3-4 दिवसाची मुदत मागून घेतली आणि त्यांनी मला सांगितलं की तेवढ्या दिवसात आम्ही ह्या गोष्टींचा जो काय सोक्षमोक्ष लावू. तर त्याच्यानंतर मला तासाभरात करपे साहेबांचा फोन आला. करपे साहेब ह्या तक्रारीसाठी उठून मुलुंडून Panvel ला भिंगारीच्या ऑफिसमध्ये आलेले चौकशी करण्यासाठी. आणि it was very impressing की माझ्यासारख्या सामान्य माणसाच्या तक्रारीवर एवढे मोठे अधिकारी एवढे खडबडून जागे होऊन आज ते मुंबईहून Panvel ला ताबडतोब आले. त्यांनी एवढे इथे आले असं नाही, तर त्यांनी ज्या एरियामध्ये प्रॉब्लेम आहे त्या एरियामध्ये ॲट ॲक्च्युअल जाऊन तिथल्या ट्रान्सफॉर्मरची पाहणी करून जे काही आवश्यक होतं ते ते दिशानिर्देश त्यांच्या ऑफिसर्सना दिले. शहरातील विविध प्रॉब्लेम्स मी त्यांना सांगितले, जे काही फ्लक्च्युएशन आहे, जे काही पॉवर फेल्युअर्स आहेत, वारंवार आपल्याला रिस्पॉन्स मिळत नाही, MSEBचे फोन उचलले जात नाही, हे सगळं मी त्यांना व्यवस्थित समजावलं. तेव्हा त्यांनी संबंधित अधिकाऱ्यांना माझ्या समोरच विचारणी केली की हे सगळं घडतंय, का घडतंय आणि हे तुम्ही का नाही वरपर्यंत कळवलं. त्यांना माहिती नव्हतं इतके दिवस, केवळ मी समाज माध्यमाचा वापर करून ते वरपर्यंत पोचवलं म्हणून हे यंत्रणा एवढी खडबडून जागी झाली.
पण अशा प्रकारच्या तक्रारी ज्या आहेत ह्या आपल्यासारख्या सामान्य माणसांनी योग्य तऱ्हेने समाज माध्यमांचा योग्य वापर करून वरपर्यंत पोचवलं पाहिजे, अशी माझी कळकळीची विनंती आहे. नुसतं MSEBच्या ऑफिसमध्ये जाऊन मारामाऱ्या, तोडफोड करणं किंवा त्यांच्यावर आगपकड करणं याच्यात काही पॉईंट नाही आहे. MSEBचा म्हणजे MSEDCLचा एक कॉल सेंटरचा नंबर आहे, त्याच्यावर फोन केलात तरी चालतं किंवा समाज माध्यमांचा प्रभावी उपयोग करा. आणि मला सांगायला आनंद वाटतो की काल दुपारी साधारणतः 3 वाजता मी त्या बैठकीला होतो, तेव्हापासून आत्तापर्यंत Panvel मध्ये लाईट गेलेले नाही आहेत आणि मला अपेक्षा आहे की लवकरच सुधारणा होईल. पण I really appreciate की प्रशासन, राज्यकर्ते आज माझ्यासारख्या सामान्य नागरिकाच्या तक्रारीला एवढा प्रतिसाद देत आहेत व त्याच्यावर पावलं उचलत आहेत. ज्या एरियातनं मी तक्रारी करत होतो त्या एरियातला ट्रान्सफॉर्मर हा साधारणतः 20 ते 25 दिवसापूर्वी जळालेला आणि तो ट्रान्सफॉर्मर जळालेला होता याची माहिती संबंधित त्या विभागाच्या अधिकाऱ्यांना होती, परंतु त्यांनी ती वरपर्यंत पोचवली नाही आणि त्याच्यामुळे त्या विभागाचं लोड हे दुसऱ्या ट्रान्सफॉर्मरवर त्यांनी टाकलेलं होतं, ज्यामुळे ऑलरेडी ज्या एका दुसऱ्या विभागाचं लोड दुसऱ्या ट्रान्सफॉर्मरवर होतं त्या ट्रान्सफॉर्मरवर आमच्याही विभागाचं लोड ॲड झाल्यामुळे निम्म Panvel हे सदानकदा पॉवर फेल्युअरनी त्रस्त होतं, कारण जरा डिमांड वाढला इलेक्ट्रिसिटीचा की इमिजिएट ट्रिप व्हायचा ट्रान्सफॉर्मर आणि ह्याची माहिती इथल्या उच्च अधिकाऱ्यांना नव्हती आणि ही जी चूक झालेली मोठी, ह्यामुळे हे सगळं प्रकरण एक ते दीड महिना घडत होतं. याच्याचबरोबर पावसाळ्याच्या आधीची जी काही तयारी करणं अपेक्षित होतं की झाडाच्या फांद्या कापणं किंवा कुठचे पोल काही कमकुवत झाले, हेही झालेलं नव्हतं. त्यामुळे आत्ता वेळोवेळी झाडाच्या फांद्या पडत होत्या, लाईन्स ब्रेक होत होते, ट्रिप होत होते. या सगळ्या गोष्टी एकत्र आल्यामुळे गेले 1.5-2 महिने आपल्या शहरात हा भयंकर त्रास आपण सहन करत होतो. मी तुमच्या माध्यमातून Panvel किंवा सर्व नागरिकांना हे आवाहन करतो की कुठच्याही शासकीय यंत्रणेच्या विरुद्ध तुमची काही तक्रार असेल, मग ती MSEDCLच्या बाबत असेल किंवा कुठचीही, त्या यंत्रणेसाठी एक कॉल सेंटर नंबर असतो, त्या यंत्रणेची ॲप्स अवेलेबल आहेत, यंत्रणेच्या प्रत्येकाचं फेसबुकवर, ट्विटरवर अकाउंट आहे, सर्व अधिकाऱ्यांची ट्विटरवर, फेसबुकवर अकाउंट आहेत. तुमची तक्रार सुयोग्य पद्धतीने समाज माध्यमांचा वापर करून वरपर्यंत पोचवा, जेणेकरून संबंधित अधिकाऱ्यांच्या कानावर ही जी काही तक्रार आहे ती योग्य पद्धतीने जाईल आणि त्याचं निराकरण ताबडतोब होईल.
ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा www.flyingcitynews.com.